लक्ष राहू द्या, उभा आहे.
कशामुळं?
हे इलेक्शनला उभा आहे, लक्ष राहू द्या.
अरे तुम्ही संडास सुद्धा खाल्ले ना आमचे, मग संडास बाथरूम खाल्ले, घरकुलं खाल्ले, हा, आणि तुम्हाला पुन्हा निवडून द्यायचं का?
संडास खाल्ले, संडास इकडं बघा, ते खाल्ले नाही, आम्ही दिले, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचले नाही.
हा हा कुठं ते नाही ना मग आम्हाला दिलेच नाही ना.
आता मदत लोकांनी. हा हा. नाही नाही, मी नाही खाल्ले. इकडं बघा, मी जर माझ्या तळमळीनं काम करायलोय, तळमळीनं.
हा
आज बी मी मातीतला हे नेता, माहित आहे का?
खरं आहे तुमचं, पण तुमच्याकडे गाड्या घोड्या वावर शिवर घेऊन ठेवले तुम्ही, आम्हाला काय दिलं?
नाही नाही, ते माझं पहिल्यापासून आहे, माझ्या मेहनतीच आहे ते. मी असं ह्या याच्यातून पैसा खाऊन काय नाही केलं. मी बाराशे खांदायला नव्हतो गेलो, पण ते मी कमावलेलं आहे, माहित आहे का?
कुठं बराचसे खांदायला गेलते तुम्ही? नाही नाही नाही, लक्ष बिक्ष काय नाही, सगळे तसेच म्हणतात.
हा? नाही, तुमचं इकडं बघा, तुम्ही जे म्हणताय का, इकडं बघा, ह्या वर्षी तुम्ही मला निवडून द्या.
नाही नाही भाऊ, आता काय करा. हा, साहेब चांगले साहेब. हा,
इकडं बघा, गल्लीत रोड आता काम चालू केले पा तुमच्या गल्लीमध्ये, आता साफसफाई चालू आहे.
हो,
या दोन महिन्यामध्ये मी रोडचं काम चालू करायला लागलोय. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये घरकुल, दोन दोन बाथरूम सगळे देतो मी.
हा
फक्त एवढी वेळच माझ्यावर तुम्ही विश्वास करा, माहित आहे का?
द्या पाच वर्ष.
जायचं ब- महिनाभर काम करताना निघून जाता ना तुम्ही.
नाही नाही, निघून नाही जाणार.
हा
तुम्हाला काय म्हणतोय, इकडं बघा, कधी अर्ध्या रात्री तुम्ही माया ना असा आवाज द्या मला, फोन करा तुमचा. अर्ध्या रात्री फोन करून काय प्रॉब्लेम आहे ना तुमचा, मी हे सगळं मी ना हे करीतो, माहिती आहे का, सॉल्व्ह करीतो. मी दुसऱ्यासारखा नेता नाहीये.
तुम्ही नुसतं आश्वासनच देतात, तुम्ही काहीच करीत नाहीत.
आश्वासन काही नाही, तुम्ही ऐकून घ्या.
नाही नाही, द्या द्या.
इकडं बघा, तुम्ही बोलवा, इकडं बघा, तुम्हाला काय लागतंय मला सांगा ना.
पाच वर्ष पहिले असेच निघून गेले ना.
पाच वर्षे निघून गेले. इकडं बघा, पाच वर्षामध्ये काही इकडं तिकडं सरकार झाल्यामुळं थोडंफार घोटाळे ते आता कसं आहे, मी आता खाल्लं नाही, पण थोडंफार होत असतंय. पण ह्या वेळेस तुम्हाला माझ्याकडून मी कोणचीही अशी नाराजगी ठेवणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते मला सांगा तुम्ही.
बर बर.
हा, हे राव.